विधान भवन मुंबई येथे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कार्यक्रमानंतर सर्व मान्यवरांनी कार्यालयाची पाहणी केली आणि जनसुराज्य शक्ती पक्षाच्या आगामी का कार्ययोजनांसाठी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकरजी, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मंत्री अतुल सावे, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, जनसुराज्य जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार विनयजी कोरे, आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू, आमदार विश्वजित कदम, आमदार सुधीर गाडगीळ, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, माजी सभापती सर्जेराव पाटील पेरीडकर या यांसह इतर मान्यवर उपस्थित होते.